नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिपद काय आज आहे उद्या नाही, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितली मनातली गोष्ट. मानसारख्या दुष्काळी तालुक्यातील एका रेशनिंग दुकानदाराचा मुलगा चार वेळेला आमदार होतो, राज्याचा मंत्री होतो, ही काही सोपी गोष्ट नाही. सर्वसामान्य जनतेच्या प्रेमातून आणि पत्रकार बांधवांच्या सहकार्यातूनच रती महारथी आणि प्रस्थापितांच्या गर्दीतून आज मार्गक्रमण करत या पदावर पोहोचलो आहे. मंत्रिपद काय आज आहे उद्या नाही, अशा शब्दात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या मनातली गोष्ट सांगितली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे एका कार्यक्रमात गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजता नागरिकांशी संवाद साधताना मंत्री गोरे बोलत होते. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे काम करत असताना नावापुढे भाऊ हा फार मोठा शब्द लागला आहे. त्याची जबाबदारी मोठी आहे आणि जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत जयाभाऊ हेच नाव कायम राहणार आहे. मंत्रिपद काय आज आहे उद्या नाही, ते काचेचे भांडे आहे, त्यामुळे त्याबद्दल जास्त विचार करत नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले.
आजही सांगतो, विशालजी मगाशी म्हणजे खरं आहे. वानखेडे साहेब, मी किती मोठा झालो, मी पहिलंच सांगितलं पहिल्या दिवशी, मंत्रीपद हे खूप काचेचं भांड आहे, खूप अस्थिर आहे, हे कधीच परमनंट नाही, हे काही परमनंट नाही, राजकारणातली कुठलीच गोष्ट परमनंट नाही. त्यामुळे राजकारण आपण घडवत असताना आपल्या पायापासून ज्या गोष्टी आपल्यासोबत होत्या, जी लोक आपल्यासोबत होती, तीच आपल्यापर्यंत शेवटपर्यंत राहणार आहे. आज मी पहिलाच सांगितलं की मंत्रीपद लगेच होईल माझी, लगेच माझी होते, काय वेळ लागत नाही त्याला माझी आजी व्हायला. पण आपण जे कर्तृत्वानं इथंपर्यंत आलो आणि तेव्हा जे मला जयाभाऊ नावाचं एक पद लागले, भाऊ नावाचं पद लागले ना संजू भाऊ, ते मी अस्थिवर जाताना सुद्धा ते सोबत राहणार आहे, ते जाणार नाही. आणि ती भूमिका ठेवून आपण काम करायची भूमिका घेतो. वडिलांचं आणि किराणा मालाचं दुकान आणि शेती याच्या पलीकडची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेलं कुटुंब आणि त्या कुटुंबातला पोरगा 4 वेळा आमदार होऊन आज राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय. या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये जर मला सगळ्यात मोठी साथ, सगळ्यात मोठं ताकद आणि माझे विचार पुढे घेऊन जायला आणि मला प्लॅटफॉर्म कोणी दिला असेल तर तो आमच्या पत्रकार बांधवांनी दिला. म्हणूनच आज जयकुमार गोरे इथं आहे हे मी मनापासून आणि हृदयापासून सांगेन. शेवटी नाही तर एवढ्या मोठ्या प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये, राजे महाराजांच्या गर्दीमध्ये असं एखादं व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वासोबत स्पर्धा करून पुढे येणं हे सहज शक्य नाही, हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे. त्यामुळे मला सांगताना अभिमान वाटतो की मी अनेकदा म्हणतो की माझ्या पत्रकार बांधवांनाही सांगत असतो आणि संजू भाऊ आपण म्हणला, पण माझं आणि माझ्या आयुष्यात कधीही पत्रकाराचं भांडण झालेलं नाही. पत्रकारिता आणि माझं खूप जवळचं नातं जपणारा मी कार्यकर्ता आहे.
उपमुख्यमंत्री नामदार अजित दादा पवार यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्याने कोरेगाव तालुक्याचा रस्ते मार्गाने होणार विकास, खासदार नितीन काका पाटील. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित दादा पवार यांचा कोरेगाव तालुक्याशी विशेष स्नेह आहे. स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार शेतकरी हित साधण्यासाठी तालुक्याचा रस्ते मार्गाने विकास करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतला आहे, अशी माहिती सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन खासदार नितीन काका पाटील यांनी दिली. कोरेगाव तालुक्यासाठी विविध रस्त्यांसाठी पुरवणी अर्थसंकल्पातून निधीची तरतूद करण्यात आली असून या रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ खासदार पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव महाडिक, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष श्रीमंतदादा झांजुर्णे, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या ॲडव्होकेट दीपिका शिंदे, लोकनियुक्त सरपंच सारिका सूर्यवंशी, उपसरपंच अजित पवार, ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे, विकास सोसायटीचे chairman Keshav Shinde, vice chairman Dilip Waghmare, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष संजय शिंदे, माजी चेअरमन संभाजी शिंदे, हनुमंत पवार, माजी उपसरपंच चंद्रकांत नेटके व प्रकाश साळुंके यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी 5 वाजता करण्यात आले. त्याप्रसंगी कनेरखेड येथील ग्रामस्थांशी संवाद साधताना ते बोलत होते. जरंडेश्वर शुगर मिलच्या माध्यमातून तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिला जात आहे. ऊसाचे क्षेत्र वाढत चालले असून शेतकऱ्यांच्या ऊसाला वेळेत तोड करता यावी, वेळेत ऊस कारखान्याला पोहोचला पाहिजे, यासाठी ग्रामीण भागातील रस्ते नव्याने विकसित केले जात आहेत. वडाचीवाडी सांगवी रस्त्यासाठी 2.5 कोटी रुपये, जायगाव कनेरखेड वेलंग दुघी रस्त्यासाठी 8 कोटी 70 लाख रुपये अशा रस्त्यांच्या कामाचा आज शुभारंभ केला आहे. या कामांना तांत्रिक मंजुरी मिळाली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली असून नजीकच्या काळात कामे सुरू होतील, अशी माहिती खासदार पाटील यांनी दिली. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सूर्यकांत काका बर्गे, किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सचिन साळुंके, बाजार समितीचे संचालक राहुल सुधाकर बर्गे, माजी संचालक ज्ञानदेव कदम यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. मी प्रश्न निर्माण करायला आलो नाही, तर प्रश्न सोडवायला आलो आहे, आमदार सचिन पाटील. वाठार स्टेशन येथे पत्रकारांशी साधला संवाद. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने मला निवडून दिले आहे. त्या दिवसापासून मी सर्वांचाच आमदार आहे. मी प्रश्न निर्माण करायला आलो नाही, तर प्रश्न सोडवायला आलो आहे, असे सूचक वक्तव्य आमदार सचिन पाटील यांनी केले.
कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन येथे गुरुवारी सायंकाळी 6 वाजता आमदार पाटील यांनी स्थानिक पत्रकारांशी संवाद साधला आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आपल्या कामाची दिशा स्पष्ट केली. माझ्या मागे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन दादा आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा विकास करण्याचा माझा वादा आहे, असे सांगत त्यांनी विरोधकांवर टीका करण्याचे टाळले. जनतेने मला काम करण्याची संधी दिली आहे, मी जनतेचे काम करणार आहे, विरोधकांनी त्यांचे काम करत राहावे, असा सल्ला देखील दिला. यावेळी त्यांनी पहिलाच झालेला जनता दरबार आणि त्यातून सुटलेले प्रश्न उत्तर, कोरेगावमध्ये होऊ घातलेली MIDC आणि पाणी प्रश्न या विषयावर सविस्तर भाष्य केले.
ज्या दिवशी तुम्ही मला निवडून दिले या तालुक्याने, त्या दिवशी माझा विरोध संपलेला आहे. मी विरोधकावरती टीका करण्यासाठी मी इथं आलेलो नाही, विरोधकाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि पाणी प्रश्नावरती बोलत असताना मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो, माझे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, माझे नेते अजित दादा पवार साहेब असतील, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ही लोक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणार आहेत, शेतकऱ्याला न्याय देणारी आमचे नेते आहेत. त्यामुळं निश्चितपणे या विषयात दादाने सुद्धा पूर्वीपासून लक्ष घालून जे जे पाणी जिथून आपल्याला आणता येईल त्या त्या पाण्यासाठी संबंधित विभागाशी तशी माहिती उपलब्ध माझ्याकडे आहे. आपल्याला पत्रकारांना जर ती माहिती पाहिजे असेल की आम्ही हे काम कधीपासून सुरू केलं, खासदार साहेबांनी या पाण्यासाठी कधीपासून मागणी केली, 0.52 TMC पाणी कसं मंजूर करून घेतलं, सोळशी धरणासाठी कसा प्रस्ताव तयार केला, कसा सर्वे केला, सर्वेसाठी कसा निधी त्याच्यावरती टाकण्यात आला, या संबंधित सर्व माहिती आमच्याकडं अधिकृत त्या तारखेनुसार आमच्याकडं आहे. आणि कुणी त्या धरणासाठी कधी कुणी मागणी केली हे पण आपण त्यांना विचारावं. आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी आहे, प्रश्न निर्माण करण्यासाठी आलेलो नाही. प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व म्हणून दिलं आहे. आणि जे माझं नेतृत्व माझ्या पाठीशी दादा असतील, आमचे दोन्ही दादा असतील, दोन दादा माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे मी वादा करतो की उद्योग व्यवसाय इथं आले पाहिजेत तर 100% आले पाहिजेत. इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे का तर मिळालंच पाहिजे. ते कामापासून त्यांना मुंबईला पुण्याला जाण्याच्या ऐवजी इथं जर MIDC होत असेल तर आमचं काय हरकत नाही, MIDC जरूर व्हावी, पण शेतकऱ्यांची बागायत जमीन जाऊ नये. बागायत जमीन गेली तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल, असणारं काय जे थोडंफार पीक निघतंय त्याला सुद्धा परत अडचण येईल. तर संबंधित विभागांनी किंवा आपण सर्व प्रतिनिधींनी मिळून किंवा आपण सर्व शेतकऱ्यांनी एखादी चांगली माळरान म्हणजे जिथं पिकत नाही अशी जमीन जर कॉरिडॉरला दिली, पाण्याची व्यवस्था आपण करून घेऊ, जमीन तशी उपलब्ध झाली तर निश्चितपणाने आपण इथं उद्योगधंदे आणायला आपली काहीच हरकत नाही, येणारच.
महाबळेश्वर महापर्यटन उत्सव साजरा करण्यासाठी सर्वच विभागांनी समन्वयातून तयारी करावी, जिल्हाधिकारी संतोष पाटील. महाबळेश्वर येथे विशेष बैठक. महाबळेश्वर येथे महापर्यटन उत्सवाचे दिनांक 2 ते 4 या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाला राज्यभरातून पर्यटक येणार असून कोणत्याही पर्यटकाची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन उत्सव यशस्वी होण्यासाठी सर्वच विभागांनी समन्वयातून काम करावे असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. महाबळेश्वर येथील वन विभागाच्या हिरडा विश्रामगृहात गुरुवारी दुपारी 3 वाजता झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी पाटील बोलत होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, तहसीलदार तेजस्विनी पाटील, अजित पाटील, सोनाली मेटकरी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. उत्सव कालावधीत पर्यटकांची गर्दी होऊन वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता पोलीस दलाने घ्यावी असे निर्देश देऊन जिल्हाधिकारी पाटील म्हणाले, महाबळेश्वरला येण्यासाठी वाई, सातारा, कोकणातून रस्ते आहेत. या रस्त्यावरील कामे व महाबळेश्वर अंतर्गत रस्त्यांची कामे उत्सवापूर्वी पूर्ण करावीत. त्याचबरोबर महाबळेश्वर शहर सुशोभीकरण करावे. या उत्सवाला जास्तीत जास्त पर्यटक येण्यासाठी विविध माध्यमांचा उपयोग करून प्रसिद्धी द्यावी. या उत्सवामध्ये स्थानिक व्यावसायिकांचाही सहभाग घ्यावा असे निर्देशही जिल्हाधिकारी पाटील यांनी दिले. ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे त्या ठिकाणाहून पोहोचण्यासाठी बस उपलब्ध करून देण्यात याव्यात. या बसमधून पर्यटकांना कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोच करावे. आपत्ती व्यवस्थापनासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. येणाऱ्या पर्यटकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आराखडा तयार करावा. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पर्यटन पॉईंटचे पोलीस व सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्वेक्षण करावे. त्याचबरोबर कृषी विभागाने उत्सव काळात तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करावे अशा सूचनाही जिल्हाधिकारी पाटील यांनी दिल्या. श्रीमती नागराजन आणि समीर शेख यांनी तयारीचा आढावा घेत विविध विभागांना सूचना दिल्या.